नमस्कार. साम्राज्य क्रियाशन अमृतकडमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण दिव्याची अवस अवसेची कहाणी बघणार आहोत आणि त्याआधी आपण गणपतीची कहाणी ऐकूया. ऐका परमेश्वरा तुमची कहाणी. निर्मळ मळे, उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवरे देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा? श्रावणी चौथी घ्यावा, माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापायलीचं पीठ काढावं, अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहांचं सहकुटुंब भोजन करावं. आणि असा गणराज मने ध्यायजे, चिंतिजे, लाभिजे, पाविजे. ही ही साठा उत्तराची कहाणी आहे. पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. आणि आता आपण दिव्याच्या अवसेची कहाणी बघणार आहोत. आणि ती कहाणी आज दिव्याची अवस आहे. दिव्याच्या अवसेच्या सर्वांना शुभेच्छा. आणि उद्या श्रावण सुरू होतोय. श्रावणातल्या आपल्या अनेक उपासना आहेत, त्यांना तुम्ही सगळेजण सहभागी झालाच असाल आणि नसाल झाला तर माझ्या या व्हिडिओच्या वरती व्हॉट्सअप क्रमांक देते, आपण नक्की मला संपर्क करा. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ खाल्ला आणि उंदरावर आळ घेतला. आपल्यावरचा प्रमाद टाळ टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायला हवं घ्यायचा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरेने त्याची जोत ज्योत साराव्या ज्योती साराव्या. दिव्याच्या अवसेनेचे दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढं ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर बसले आहेत, एकमेकांशी गप्पा गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय केलं होतं, कशी बाज पूजा झाली होती वगैरे चौकशी चालली होती. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्याच्या मागून राजाचा घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा.
माझा थाटमाट जास्ती व्हायचा, या याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं का होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावात राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ खाल्ला, स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार करून तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले आहेत. ती दरवर्षी मनोभावे पूजा करीत, जिथं असेल तिथं ती खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रश्न पाह कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. जसा तिला दीपक प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण, सुफळ संपूर्ण.